अ, त्यामध्ये आपण होतात आणि इतरही बरेच जण होते, तर त्या तणावाच्या अनुषंगानं काही गुन्हे दाखल झालेला आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
हे पहा, आम्ही निवडणूक अधिकाऱ्यांना रितसर ज्या दिवशी तीन तारखेला मतमोजणी होती ते आदरणीय म माननीय न्यायालयाने ती एकवीस तारखेला ठेवली. त्या संदर्भामध्ये आम्ही मतपेटी जिथं स्ट्रॉंग रूम आहे तिथं आम्हाला गस्त घालण्यासाठी परवानगी द्या म्हणून आम्ही तीन तारखेला चार वाजून चाळीस मिनिटाला आम्ही पत्र दिलं होतं आणि त्यांनी आम्हाला तोंडीसुद्धा मान्यता दिली होती. आम्ही तिथं जाऊन गस्त घालायला सुरुवात केली होती. आमच्यासोबत सर्व मीडियासुद्धा होता आणि आम्हाला ज्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर एस आर पी जवान लावलेले आहेत तिथं तीन रजिस्टर ठेवले होते. त्या ठिकाणी पोलीस, नगरसेवक म्हणजे नगरसेवक उमेदवार आणि नगराध्यक्षाचे पदाधिकारी जे उमेदवार आहेत यांना सह्यासाठी हे तीन रजिस्टर ठेवलेत. आम्हाला प्रात्यक्षिक दाखविलं. आम्ही दोन दोन दिवस त्या सह्याला सुद्धा गेलो, सह्या केल्या आणि परत त्यांचं काय म्हणत आलं की मग त्यांनी सांगितलं की तुम्हाला वरी येता येणार नाही, तुम्हाला खाली व्यवस्था करतो. आणि आम्हाला तिथं कॅमेरा लावून खाली व्यवस्था केली. मग म्हणलं आम्ही व्यवस्था केली तर आम्ही लेखी पत्र दिलं की आम्हाला रात्रंदिवस थांबायचं आहे, त्याच्यासाठी आम्हाला तुम्ही खाली बसायची गाद्याची व्यवस्था करा. पण या यांनी आम्हाला टी व्ही लावून दिली, खुर्च्या टाकल्या. आम्हाला रात्री थंडी आणि हे असल्यामुळं रात्रभर थांब थांबायचं असल्यामुळं आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला पत्र दिलं की आम्हाला कुठली तरी व्यवस्था गाद्या तुम्ही नसाल तर आम्ही देऊ. पण निवडणूक अधिकाऱ्याच्या बाईटमध्ये बघा कशा पक्षपातीपणा करायला आहे. त्यांनी आम्हाला लेखी दिल दिलंय तेवढंच बोलावं लागतं त्यांनी अधिकाऱ्यांनी. पण कुणाच्या जरी दबावाखाली येऊन ते म्हणते आम्ही खुर्च्या मागितल्या, टेबल मागितला, सोफा सेट मागितला, जेवायला मागितलं, अशी फालतूगिरी हे जे निवडणूक अधिकारी आहे हे कुणाच्या तरी दबावाखाली काम करतात. आणि आता याच्यावर सिद्ध झालंय की यांनी आमच्यावर गुन्हे दाखल केलेत. कशामुळे केलेत तर आम्ही आम्हाला कायद्याने अधिकार दिलेला आहे. आम्ही आमच्या परळीकरांनी केलेलं मतदान आणि स्ट्रॉंग रूमचं सील चेक करण्यासाठी आम्हाला जे ह्याचा नियम आहे नियमाप्रमाणे आम्ही जात असताना आम्हाला खाली सी सी टी व्ही लावून दिली. तिथून आम्हाला ज्या पोलीस प्रशासनानं पाच सहा वाजता उठवलं, हाकललं आणि त्यांनी म्हणले तुम्हाला ते हे आणा, आयडेंटिटी आणा. आमच्याकडं आयडेंटिटी पहिले जे होते इलेक्शनच्या दिवशी तेच आयडेंटिटी आम्ही वापरले होते आणि त्यांनी सुद्धा म्हणले हेच जमतेत, पण आम्ही लेखी मागितलं तरी दिले नाहीत. आणि आम्हाला त्या दिवशी रात्री एक वाजूस्तर एक ते दोन वाजूस्तर त्यांनी आम्हाला बाहेर हाकलून लावलं. पोलिसाला सुद्धा अधिकार नाहीये त्यामध्ये स्ट्रॉंग रूम पशी जाण्याचा, त्यांना सुद्धा सही करून तिकडे जायचं आहे. त्यांनी ज्या एस आर पीला जे सुपूर्द केलेलं आहे तिथं हे पन्नास पन्नास शंभर शंभर पोलीस सुद्धा तिकडे गेलेले आहेत. आणि आम्ही जाईल आम्ही तिथं पाहणीसाठी जात असताना आमच्या उमेदवाराला सुद्धा ह्या पोलिसांनी लाठीचार्ज केलेला आहे आमच्यावर. आम्हाला कुठल्याही प्रकारचे रात्री गस्त घालू दिली नाही आणि कुठल्याही प्रकारचे लेखी दिले नाही आणि आमच्यावरच लेखी तक्रार केली की आम्ही गुंड म्हणजे इथं गोंधळ केला म्हणून. सगळ्यात जास्त गोंधळ त्या पोलीस लोकांचा आहे. ह्या सीसीटीव्ही मध्ये पहा, यांना कोणी परमिशन दिली की स्ट्रॉंग रूम मध्ये जायची, सही घेतल्याशिवाय कोणालाच मध्ये आतमध्ये जाता येत नाही. तरी सुद्धा हे कोणाच्या तरी दबावाखाली येऊन आमच्या परळीला जे पहिल्यांदा त्रास झाला लोकसभा विधानसभेला, त्याच पद्धतीनं यांनी आता मुजोरशाही यांनी चालू केलेले आहे. हे कुणाच्या तरी दबावाखाली काम करत आहेत. रोज बघा तुम्ही, एक एक दिवस जसं जसं वाढत आहे तसं तसं वातावरण हे गर्दा करत आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे आमच्यावरच आरोप करीत आहेत. आम्ही परळीच्या जनतेनं दिलेले मतं मग ते आम्हाला दिलेले असतील किंवा विरोधी पक्षाला दिलेले असतील किंवा अपक्ष लोकांना दिलेले असतील, आम्ही घटनेप्रमाणे आम्ही मागणी केली, पण यांची मुजोरशाही अजून कमी झालेली नाही. ह्यांना ह्यांना आत्तापासून सवय लागलेली आहे, कुणाचं जरी ऐकायचं आणि निर्णय घ्यायचा. मी तर म्हणतो या पोलीस यंत्रणेमध्ये जेवढे कोणी अधिकारी आहेत, जेवढे कोणी या ह्याच्यामध्ये मत मतदानाचे ते हे अधिकारी आहेत, हे लोक यांचे फोन रेकॉर्ड यांनी सुद्धा तपासावे. मी आता रीतसर पत्र सुद्धा देणार आहे, कारण यांचा आता डाव वेगळा दिसायला. मी त्या दिवशीच्या ह्याच्यामध्ये सांगितलं होतं, इलेक्शन कमिशनरच्या मनामध्ये काहीतरी काळबेंद्र आहे आणि त्याच पद्धतीनं यांचं वाटचाल सुरू सुरू झालेले आहे. म्हणून मी या यांनी काही बी केलं, यांचा डाव असा आहे की आम्ही सगळे उमेदवाराला जेलमध्ये टाकून यांना इकडं काहीतरी करायचं आहे, असंच माझं म्हणणं आहे.
नाना, तुम्ही सातत्याने दबाव दबाव हा शब्द वापरताय, पोलीस असो किंवा निवडणूक अधिकारी, नेमका हा दबाव कोणाचा आहे?
मी तुम्हाला सांगायलो ना, इथं इथं जे मंत्री आहेत, इथं जे आमदार आहेत, ज्या की मुख्य मंत्र्याच्या लेवलचे आहेत, ह्यांनी तुम्हाला क्लिप सुद्धा व्हायरल करून दाखवलेल्या आहेत. इथं यांनी उमेदवाराला सुद्धा उभा टाकायच्या वेळेस कशा पद्धतीने दबाव आणलेत, कशा पद्धतीने फॉर्म वापस घ्यायला लावलेत, कशा पद्धतीने पाठिंबा द्यायला लावलाय. आणि एका सभेमध्ये ते आमदार सुद्धा बोललाय गणेश पारच्या की त्यांनी सांगितलं की सगळ्यांनी शांततेत डोक्यावर बर्फ ठेवा. म्हणजे हे जे त्यांचे लोक होते यांच्या डोक्यात आगीच होत्या, आगीच आगच भडक भडकविणार होते, पण त्यांनी स्वतःच आदेशित केलंय की तुम्ही डोक्यावर बर्फ ठेवा आणि इलेक्शन झाल्यानंतर मी माझ्या पद्धतीनं मला काय करायचंय ते मी करतो. ही क्लिप सुद्धा तुम्हाला सगळ्यांनी पाहिली असेल आणि ते त्यांना काय करायचं आहे ते आता चालू केलेलं आहे, कशा पद्धतीनं दबाव तंत्र. म्हणूनच सांगायलो यांचा दबाव आहे. यांच्या भाषणातला ते क्लिप बघा शेवटच्या दिवशीची, यांचं काय म्हणणं आहे मी माझं बघतो, म्हणजे काय बघणार आहेत, मतदान झाल्यानंतर काय हे करणार आहेत, हेच तुम्हाला सांगायलो की या यंत्रणेला हातात घेऊन यांनी आता बघायला चालू केलेलं आहे. ह्याचीच भीती आम्हाला आहे, म्हणून आम्ही दहा वेळेस सांगालो ह्या यंत्रणेवर आमचा कुठलाही भरोसा नाही.
नाना, तुम्ही स्टंटबाजी करताय असा तुमच्यावर आरोप केला जातोय.
हो, पण स्टंटबाजी काय याच्यात? मी जे मागणे केल्यात तेवढे मान्य केल्यात, ह्याला स्टंट म्हणायचा का? बरं, माझा स्टंट जर असेल तर मी सर्व पक्षाच्याच उमेदवारासाठी तिथं बसण्याची व्यवस्था मागितलेली आहे. त्या सीसी जिथं आपले स्ट्रॉंग रूम आहे तिथं दहा पाच लोक पोलिसांच्या वेशामध्ये दिसत आहेत, पण कोण आहेत याची यादी त्यांनी लावायला पाहिजे. म्हणजे ड्युट्या कोण करायले ह्याची सुद्धा यादी त्यांनी लावायला पाहिजे. ह्यांच्या ह्यांच्या मनमानाने काय चालू आहे ह्याचं सुद्धा आम्हाला सगळं माहिती पाहिजे, कारण घटनेनं दिलेला अधिकार आम्हाला आहे. आणि कोणता स्टंटबाजी केली यांनी प्रत्यक्षात सांगावं. उगाच काहीतरी स्टंटबाजी, काय हे स्टंट आहे का, आम्हालाच हाकलून लावायचं त्या बूथमधून, त्या ह्याच्यामधून स्ट्रॉंग रूमच्या बाहेर, आणि आम्हाला स्टंटबाजी म्हणायची, हे कुठला न्याय आहे?
तुमच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत, कोणते कलम आहे ते तुम्हाला कळलंय का?
हे पहा, मी आता पोलीस स्टेशनला जाऊन आलेलो आहे. त्यांनी अद्यापही त्यांनी सांगितलं नाही, फक्त म्हणजे हे जिथं आपण ते तीनशे चौवेचाळीस काहीतरी जमावबंदीचा काहीतरी गुन्हा हे आहे म्हणून त्यांनी सांगितलं, पण मी एकटाच आलेलो आहे. तुम्ही सीसीटीव्ही मध्ये पहा, कारण परळी शहरातली सर्व जनता सत्तर ते ऐंशी उमेदवार आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे उमे त्यांचे प्रतिनिधी आहेत, हे सर्वजण इथं आलेले होते. हे माझ्यासोबतचे कोणीही नव्हते आणि आमचे उमेदवार असतील, त्यांचे उमेदवार असतील, तुम्ही पाहिले कशा पद्धतीचं जाती स्वरूप देऊन दंगल पेटवायचा ह्यांचा राजकीय स्टंट सुद्धा काल तुम्हाला त्या टीव्हीवर दाखवला आहे. एखादा अधिकारी जर मागास असेल तर तिन्हीच्या तिन्ही अधिकारी मागासवर्गीय आहेत, पण त्याचं रूप वेगळं देऊ लागले, कारण आम्ही न्याय बी मागायचा नसेल तर कसं करायचं आम्ही कसं, आणि अधिकाऱ्याला कुठली जात पात भेदभाव नसतं, कारण आमची मागणी आम्ही रीतसर त्यांना दिलेली होती. पण बाहेरून जे लोक आलेले होते हे तुम्ही सगळ्यांनी मीडियावाल्या सुद्धा त्यांनी सांगितलं की आमच्या अधिकाऱ्यावर दाब टाकायला, आमचा असला कुठलाही उद्देश नाहीये. आम्ही सर्वसामान्य जनतेनं दिलेल्या मताचा अधिकार आणि जे मतदान केलं त्याच्या संरक्षणासाठीच आमची तळमळ आहे. आम्ही कुठलाही गोंधळ आणि कुठलाही काही विषय केला नाही. उलट हेच दबावाखाली काम करून परळीच्या पोलीस आणि इलेक्शन जे अधिकारी आहेत हेच गोंधळ करण्याचा प्रयत्न करायचे. आम्ही लेखी दिलं तर त्यांनी लेखीच द्यायला पाहिजे. दडपशाही करून आम्हाला हकलायचा, आमच्या उमेदवाराला काट्याने मारायचा, ह्यांना कोणी अधिकार दिलेला आहे? यांनी अक्षरशः आमच्या उमेदवाराला रात्री बारा एकला काट्याने मारलंय. यांचा अधिकार काय? एखाद्या उमेदवाराला जर तुम्ही काट्याने मारित असाल, तुम्ही दहशत पसरवीत असाल, तर नक्कीच तुम्ही कुणाचे तरी दबावाखाली काम करत आहात.
नाना, शेवटचा प्रश्न, तीन तारखेला जो तणाव निर्माण झाला होता त्याच पार्श्वभूमीवर अजित पवार, शरद पवार, सॉरी अजित पवार गटाचे जे तालुका प्रमुख आहेत वैजनाथ सोळंके यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी सांगितलं आहे की हे माती फिरू आहेत आणि यांच्यावरती आजीवन अशी निवडणुकीमध्ये बंदी घालायला हवी.
टपा माते फिरू कोण आहे आणि माकडावनी उड्या मारणारा ते सांबा, जे आमच्या परळीचा डुप्लिकेट सांबा आहे, ते त्याच्या गब्बरला खुश करण्यासाठी इथं आला होता, पण त्याच्यात मुग्यांबोच खुश झाला, हे त्याचं हे आहे. कारण आम्ही जर माते फिरू असलो असतो तर आमच्या सगळ्या मान्य मागण्या प्रशासनाने मान्य केल्या नसत्या आणि माझी कुठलीही मागणी गैर नाही. ते जे आम्हाला माते फिरू म्हणायला, मला वाटतं त्यालाच तपासून आणावं लागेल की ते सुद्धा उमेदवार आहे, त्याचे सुद्धा मतपेटीमध्ये आहे. आम्ही कुठलीही गैर मागणी काही केली नाही आणि ते म्हणते मला आजीवन ह्याच्यातून राजकारणातून दखलपात्र करा. अरे तुला जनतेनं, परळीच्या जनतेनं आज जीवन तुला पाडायचं ठरविलेलं आहे आणि तुझ्यासारख्या असल्या सांबा, डुप्लिकेट सांबाला कुणीही विचारणार नाही.
पुढची भूमिका काय असेल? पुढची भूमिका काय असेल?
आमची पुढची भूमिका अतिशय संयमी आणि प्रामाणिकपणे असेल की आम्हाला आमच्या मतपेटीच्या संरक्षणासाठी कुठलाही अडथळा आणू नये. आम्ही अशी वारंवार ह्यांना विनंती केलेली आहे आणि विनंतीला त्यांनी सुद्धा मान द्यावा. कुठलाही तणाव आणि कुणाच्या दबावाखाली त्यांनी काम करू नये, कारण आम्हाला अजून दहा बारा दिवस काढायचे आहेत. वेगवेगळे प्रयोग करून कुणाच्या तरी ऐकून वेगवेगळे रोज प्रयोग त्यांचे चालू आहेत आणि आमच्यासारख्या सामान्य माणसाला वेठीस धरायचं काम आणि जेलमध्ये घालायचं काम हे प्रशासन करत आहे. तुम्ही ह्याच्या आधी परळीत बघितलं आहे, कुणी जर आवाज उठवायला केला तर कुणाला वेगवेगळ्या पद्धतीनं गुन्हे दाखल केलेले आहेत. कुणावर खोट्या अॅट्रॉसिटी केल्यात, कुणावर काहीतरी खुनाचे आरोप केलेत, कुणावर काहीतरी केलंय. ह्यांची ही मालिका कायम चालू आहे. आम्ही असल्या मालिकेला किंवा असल्या गिदड भपकीला भेणारे माणसं नाहीत. आम्ही बाहेर निघालो आहोत ते परळीच्या संरक्षणासाठी आणि परळीच्या हक्कासाठी आणि न्यायासाठी.